Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अहमदनगर शहर व जिल्ह्यात विविध ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संपूर्ण जगाने ज्ञानाचे प्रतीक म्हणून गौरव केला, त्याच डॉक्टर आंबेडकरांना मात्र त्यांच्याच देशात त्यांना दलितांचे नेते, उद्धारकर्ते एवढ्या मर्यादित इथली सनातनी मनुवादी व्यवस्था विविध माध्यमातून गेल्या साठ वर्षापासून ठेवण्याचा प्रयत्न करीत आहे. बाबासाहेबांनी दलितांकरता कार्य केलेच, पण तेवढ्या मर्यादेतील त्याच त्यांचं कार्य नसून संपूर्ण भारतीयांच्या आणि मानवी कल्याणाचे कार्य आहे. तात्कालीन परिस्थितीत बाबासाहेबांनी केलेले काम आणि आखलेल्या योजनांचे लाभधारी दलित बांधव होऊ शकत नव्हते, तरीसुद्धा ते काम त्यांनी केले. म्हणजेच समाजात जन्माला आले, त्या समाजाच्या विकासाकरिता काम केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीयांचे आणि समस्त मानवजातीच्या विकासाचे महामेरू होते. हे समस्त भारतीयांचे आणि जगाचे नेते होते.
लाल दिव्याच्या गाडीला आहे मोलाचं योगदान. लाल दिव्याच्या गाडीला आहे मोलाचं योगदान. लाल दिव्याच्या गाडीला.
आप देख रहे हैं.